नाटक आहे जिग्नेशभाई जोरदार, जैन सोशल ग्रुपतर्फे दाखवण्यात येत आहे. गुजराती नाटक आहे. हे नाटक बघायला आज 18 तारखेला रात्री 9:30 वाजता हा प्रयोग सुरू झालेला आहे. आम्ही सगळे आलेलो आहोत.
त्यानंतर तुम्ही इकडे कोल्ड्रिंक प्यायला आले तेव्हा काय नेमका प्रकार?
काय म्हणताय?
कोल्ड्रिंक घ्यायला आले तेव्हा काय नेमकं इकडे दिसलं तुम्हाला?
कोल्ड्रिंक घ्यायला आला तेव्हा त्या माणसाने त्या कोल्ड्रिंकच्या बॉटलवरती डेट बघितली. बघितलं तर ती एक्सपायरी आहे. त्याला सांगितलं की एक्सपायरी डेटेड कोल्ड्रिंक आहे, तर तो म्हणतो तुम्हाला घ्यायचे तर काय, नाही तर हेच आहे, जा इकडनं निघा म्हणून अरोगंटली बोलतो. कोल्ड्रिंकच्या MRP व्यतिरिक्त जास्त शुल्क घेतो तो. आणि त्यानंतर जेव्हा एकाला कळलं तेव्हा सगळ्यांनी ही बातमी बघितली तर त्याचं अख्खच्या अख्खं फ्रीज आहे ते एक्सपायरी डेटेड कोल्ड्रिंकनी भरलेलं आहे. एक्सपायरी कधीच झालेली आहे, खूप जुना माल आहे तो.
किती रुपयाचं कोल्ड्रिंक आहे, किती रुपयाला देतो तो?
साधारण 20 रुपयाचं कोल्ड्रिंक आहे, तो 25 किंवा 30 रुपये चार्ज करतो त्याचा आमच्याकडनं.
आता काय मागणी तुमची?
काय म्हणताय?
काय मागणी काय तुमची?
मागणी काय म्हणजे याचं सोल्युशन तुम्ही आणलं पाहिजे. एक्सपायरी डेटेड माल तुम्ही जेव्हा विकता तेव्हा लोकांच्या आयुष्याशी, जीवाशी, हेल्थशी खेळताय, तर याचं प्रकरण जे आहे ते गेलं पाहिजे आणि त्याचं व्यवस्थित सोल्युशन झालं पाहिजे, त्याच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे अशी आमची मांग आहे.